आम्ही देवाकडे फक्त कृतज्ञता व्यक्त केली आणि नेहमीप्रमाणे जेव्हा पंढरीला येतो विठ्ठलासमोर आम्ही नेहमीच आभार मानत असतो आमच्या मनात फक्त आभार आणि कृतज्ञतेची भावना असते देवाने एवढं दिलं आहे आता देवाने सोलापूर लोकसभेची सेवा करण्याची संधी दिली ह्याच्यापेक्षा अजून काय मागू शकते आणि लोकांचा आशीर्वाद लोकांची सेवा करणं हे माझा अहोभाग्य आहे आणि मी शेवटच्या श्वासापर्यंत ती करत राहीन पाऊस मागितला होता मागच्या वेळेस आणि या सोलापूर हो जिल्ह्यात चांगल्यापैकी पाऊस पडत आहे अशीच शेतकऱ्यांची जे शेतकऱ्यांच्या आयुष्यात जी जे संकट आहे ते लवकरात लवकर दूर कर अशी आणि तो पांडुरंग नेहमीच करत असतो ह्या वर्षीची आषाढी देखील सगळ्यांची सुखरूप जाऊ दे अशी देखील एकंदरीत मागणी पण कृतज्ञतेची भावना देव देवासमोर आणि आज आ, काही महिन्यानंतर आज पंढरपुरात विठ्ठलाचं दर्शन झालं अर्थात जेव्हा मी फॉर्म भरला होता तेव्हा नारळ पायथ्यावर फोडला होता पण आज दर्शन झालं आणि अतिशय सुंदर इतक्या दिवसानंतर म्हणजे डोळे वाट पाहत होते की विठ्ठलाचं दर्शन व्हावं लवकरात लवकर निवडून आल्यावर आणि नि ते आज झालं मन भरून आलं आणि डोळ्यात अश्रू पंढरपूर हे ना आत्ताच मागणी झाली की पंढरपूर आणि महाराष्ट्र ही संतभूमी म्हणून अशी मागणी आहे आणि पंढरपूरसाठी जेवढं काही तीर्थक्षेत्र म्हणून ते नक्कीच करणार हे आमचं भाग्य आहे हे आमचा अभिमान आहे की पंढरपूर हे महाराष्ट्रात आहे आणि त्या मतदारसंघाची मी आमदार आहे हे अहोभाग्य आणि हे अहोभाग्य नक्कीच येणाऱ्या काळात पंढरपूर पंढरपूरकरांसाठी आणि देवासाठी जेवढं काही सेवा आम्ही करू शकतो तेवढे शंभर टक्के करण्याचा माझा माझं वचन आणि निर्णय